चल चल, गाडी आली तुला न्यायला. ए, जाय हो. त्या माईला हिच्या कानात जिकडे जाऊन मग तिकडे माय दुपकी ती.
माय सुनबाई, उठ बरं, मला जेवाय आण. तू गेल्यापासून मरणाचं सगळं काम धंदा करून बसले या. जमाल लय भूक लागली या.
बरं, आणते.
हे बघ, धर र. खा. लय मी तुझी मराठी ऐकल्यावरच ठरवीन.
आपल्या आईच्या हातच्या चहाची सर जगातल्या कोणत्याच अमृत तुल्यला येणार नाही बरं का. रांगोळी नेमकी कुठून कशी पुसायची ह्याचा विचार आमच्या दोघी लेकी करत होत्या. नंतर जिजीचं दिवाळी फराळाचं काम चालू झालं. इकडं बायकोचं चिवडा बनवायचं काम चालू होतं. या खोडीच्या आमच्या चिमण्या आजीला करंजी बनवायला मदत करत होत्या. इकडं बायकोने लगेच अशा करंज्या तळायला घेतल्या. करंजी कढईमधून डायरेक्ट तोंडात.
हिला काय माझाच नवरा दिसला का रोज रोज बोलायला?
आग.
पळ इकडे, पळ. जा तिकडे, जा. जा तिकडे. जेवू देत नाही काय नाही. जा तिकडे.
अगं बाई, शेपटाला.
काय देणार नाही, तिकडे जा. नाही देणार.
मला देणार का? मला देणार का गं?
हो, तुला देणार, तुला देणार.
प्रिशू.
प्रिशूला नाही देणार, प्रिशूला.
मला नको, तू खा.
Dive into the 888 experience.
आत्या, मला
नवऱ्याने दुसरी बायको केली कारण की त्याला
चला तर मंडळी, भाऊबीज विशेष पर
आजूबाजूच्या लेकी सणासाठी माहेरी आल्यात. त्यांच्या
द्या ओ द्या, कुणीतरी भीक द्या.